जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी रोहन घुगे यांची नियुक्ती. जिल्हा परिषद ठाणे मुख्य कार्यकारी अधिकारीपदी रोहन घुगे यांची नियुक्ती झाली असून त्यांनी पदाचा पदभार आज स्वीकारला आहे. गेल्या 3 महिन्यापासून ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार प्रकल्प संचालक जिल्हा परिषद ठाणे छायादेवी सिसोदे यांच्याकडे होता. छायादेवी सिसोदे यांनी जिल्हा परिषदेचा कारभार उत्कृष्टपणे सांभाळला आहे. सर्व विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांची अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रुपाली सातपुते व प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यापूर्वी रोहन घुगे वर्धा येथे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. ते सन 2018च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांना देशातील नामांकित स्कॉच पुरस्कार मिळाला आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व विभागाच्या प्रगतीपथावर असलेल्या कामांचा आढावा घेतला. शिक्षण विभागातील पदे, रिक्त पदे, शाळा भेटी, विद्यार्थ्यांची संख्या यांची माहिती शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी दिली. ग्रामीण भागात पावसाळ्यातील आपत्ती व्यवस्थापन नियोजन संदर्भातील माहिती घेण्यात आली. ग्रामस्थांच्या कल्याणासाठी तालुक्यातील ग्रामपंचायतींना भेट देऊन विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्याचे नियोजन करण्यात येईल. जिल्हा परिषदेच्या कामांना अधिक गती आणण्यासाठी सर्व विभाग प्रमुख यांनी प्रयत्नशील राहायला हवे, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणीपुरवठा प्रदीप कुलकर्णी, लेखा व वित्तीय अधिकारी वैजनाथ बुरडकर, कार्यकारी अभियंता संदीप चव्हाण, शिक्षणाधिकारी माध्यमिक ललिता दहितुळे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, महिला व बालविकास विभाग प्रमुख संजय बागुळ, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे आदी यावेळी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.